कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स. लांजा वनक्षेत्रात सागवान चोरी, 3 लाखांचे लाकूड जप्त. सागवान चोरी प्रकरणी 7 जण अटकेत. महाड पालिका प्रशासनावर भ्रष्टाचाराचा आरोप, सीसीटीव्ही निविदा माहिती लपवल्याचा दावा, नगर प्रशासनाकडून स्पष्टीकरणाची मागणी. मराठवाड्यासाठी कोकणाची साथ, पूरग्रस्तांना खेड मनसेचा मदतीचा हात, खेडवासियांनी मदत करण्याचे आवाहन. आणि जर्मनी नोकरी प्रकरण सिंधुदुर्गात तापले, आमदार दीपक केसरकरांची पहिली प्रतिक्रिया, विद्यार्थ्यांशी संवाद साधणार केसरकर. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यातून एक मोठी बातमी समोर येते. येथील कुर्णे गावातील वनविभागाच्या राखीव क्षेत्रातून सागवानांच्या झाडांची अवैधपणे तोड करून चोरी करण्यात आल्यानं खळबळ उडाली आहे. यामुळे वनविभागाच्या सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं होतं. वनविभागाला मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे तातडीनं तपास सुरू करण्यात आला. या तपासात चोरीस गेलेली सागवान लाकडं लांजा येथून राजापूर तालुक्यातील पठार भागात लपवून ठेवल्याचं निष्पन्न झालं. वनाधिकारी प्रकाश सुतार यांच्या नेतृत्वाखालील पथकानं तात्काळ कारवाई करत कुंभवडे येथून 7 आरोपींना ताब्यात घेतलंय. यात मनोज पाटणकर, मंदार पाटणकर, अजय निषाद, शत्रुघ्न गोठणकर, विजयकुमार निषाद, मंदार बारसकर आणि शुभम गुरव यांचा समावेश आहे. या कारवाईत सुमारे 3,14,000 रुपये किमतीची 7 सागवान लाकडे जप्त करण्यात आली असून लाकडांच्या वाहतुकीसाठी वापरलेली एक क्रेनही ताब्यात घेण्यात आली आहे. अटक केलेल्या 7ही जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. मात्र या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार कोण आहे आणि त्यांच्यावर वनविभाग कोणती कारवाई करणार याकडे आता स्थानिक जनतेचं लक्ष लागून राहिलं आहे. बेळगाव दोडामार्ग गोवा मार्गावरील तिलारी घाटात एका कारला आग लावल्यानं दोडामार्ग तालुक्यात खळबळ उडाली आहे. गोमांस वाहतुकीच्या संशयावरून काही अज्ञात जमावानं कार चालकाला बेदम मारहाण करत ही कार पेटवून दिली. या घटनेमुळे दोडामार्ग तालुक्यात तणावाचं वातावरण निर्माण झालंय. पोलिसांनी या घटनेची गंभीर दखल घेत तात्काळ कारवाई केली. दोडामार्गचे नगराध्यक्ष चेतन चव्हाण, भाजपाचे तालुकाध्यक्ष दीपक गवस, विजय कदम आणि वैभव रेडकर या चौघांना पोलिसांनी चौकशीसाठी ताब्यात घेतलंय. या गंभीर परिस्थितीनंतर सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री nitesh rane यांनी मध्यरात्री उशिरा दोडामार्गला भेट दिली. यावेळी nitesh rane यांनी कार्यकर्त्यांना धीर दिला. सध्या पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या चौघांची कसून चौकशी सुरू असून दोडामार्ग तालुक्यात कडक पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सुरू आहे.
जबाबदारी माझी आहे, समजून घ्या. जे काय वकील चांगला देऊ, चांगला व्यवस्थित त्यांना बाहेर काढू आणि शेवटी त्यांनी धर्मासाठी काम करण्याच्या दृष्टिकोनातून हे पाऊल उचललेलं आहे, समजलं ना. आपल्या धर्मासाठी काम केलेलं आपण त्यांना व्यवस्थित सुखरूप आणण्याची जबाबदारी ही माझी आहे, हे मी तुम्हाला सगळ्या जणांना शब्द देतो इथे. तुम्ही काही चिंता करू नका. पोलिसांनी जे काही सहकार्य पाहिजे सगळ्यांशी आमचं बोलणं झालेलं आहे, व्यवस्थित पद्धतीने होईल. सगळ्यात इन डिटेल सगळ्यांना इथे सगळ्यांच्या समोर सांगणं काही कारण नाही, पण तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. मी आहे, स्वतः जिल्हाध्यक्ष आलेले आहेत तिथे, मनीषजी आहेत, आम्ही सगळेजण आहोत. एवढं विश्वास ठेवा की काही कोणावर चुकीचं होणार नाही आणि आपली मुलं सुखरूप परत एकदा घरी येतील, एवढं तुम्हाला शब्द देतो. त्या संदर्भात आमची पोलीस चौकशी करतायत. मुळामध्ये आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये अशा कुठल्या गोष्टी आम्ही खपवून घेणार नाही. गौमांस तस्करी आणि या सगळ्या गोष्टी आम्ही काय कोणाला तिथे त्याला सोडणार नाही आणि त्या संबंधित आमची पोलीस योग्य चौकशी करते आणि कारवाई करतील. अरे पकडली ना गाडी, पोलिसांनी पकडली, पोलीस चौकशी करतायत. हा, पुढे पुढे कळेल कुठून कुठून आवाज येतो दांड्यांचा.
महाड नगर परिषदेत सध्या प्रशासकीय राजवट सुरू असून यामुळे सर्वसामान्य नागरिकांना आपल्या कामांसाठी मोठ्या अडचणींचा सामना करावा लागत असल्याच्या तक्रारी वाढल्या आहेत. प्रशासकीय राजवटीतच अनेक महत्त्वपूर्ण निर्णयांवर प्रश्नचिन्ह निर्माण होत असल्यानं नागरिकांमध्ये नाराजी आहे. अशातच माझी वसुंधरा अभियानांतर्गत महाड नगर परिषदेला बक्षीस अनुदान प्राप्त झाले होते. या अनुदानातून शहरात वृक्षारोपण उपक्रम हाती घेण्यात आला होता. तसेच CCTV खरेदीच्या निविदेबाबत माहिती अधिकारात अर्ज केला असता वेळेची मुदत संपूनही नगरपालिकेकडून माहिती पुरवण्यात आली नाही. यावरून मोठा भ्रष्टाचार झाल्याचा गंभीर आरोप राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे महाड शहर अध्यक्ष राजेश रजनीकांत शहा यांनी केला आहे. पक्षाचे प्रवक्ते धनंजय देशमुख यांनीही या आरोपाला दुजोरा देत नगर प्रशासनाच्या पारदर्शकतेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. या गंभीर आरोपांची तात्काळ चौकशी करून महाड नगर प्रशासनानं लवकरात लवकर स्पष्टीकरण द्यावं आणि जबाबदारी निश्चित करावी अशी मागणी आता सर्वसामान्यांकडून जोर धरत असताना यावर महाड नगरपालिकेचे नगर अभियंता प्रवीण कदम यांनी स्पष्टीकरण दिलं आहे.
झाडांचा विषय नगरपालिकेमधला मांडला होता. ही मालिका कायम चालू राहील. यानंतरच्या आजच्या या पत्रकार परिषदेमध्ये नगरपालिकेमध्ये आमचे अध्यक्ष राकेशभाई शहा यांनी महाड शहरामध्ये जी CCTVची निविदा काढली आहे त्याची माहिती 25/7/2025ला मागितली आहे. 28/7ला लिपिकांनी ती नोंदवून घेतलेली आहे. एका राष्ट्रीय पक्षाचा जबाबदार शहराचे अध्यक्ष जेव्हा एखाद्या विषयाची माहिती त्यांच्या लेखी स्वरूपात पत्रांनी मागतात तेव्हा नगरपालिकेसारख्या संस्थेने ती देणं अभिप्रेत आहे. आजच्या तारखेपर्यंत यासंबंधी कुठलीही माहिती श्री राकेश शहा यांना उपलब्ध करून दिलेली नाही. याच्यावर आमचा आक्षेप राहील.
वारंवार जर अशा गोष्टी होत राहिल्या तर ही सदरची पत्र फ्लेक्सच्या माध्यमातनं लोकांसाठी उपलब्ध करून देण्यात येतील, एवढाच इशारा प्रशासनाला माझा राहील.
नाही, महाड शहरामध्ये CCTV बसवण्यासाठी साधारणपणे 1.5 कोटी रुपयाचं निविदा काढलेली आहे. ठेकेदाराची नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठेकेदारांनी काही का प्रमाणात कामही केलेलं आहे, परंतु अजून कंट्रोल युनिट आणि बाकीच्या गोष्टी बसवण्याचं काम अजून सुरू आहे. मटेरियल आलेलं आहे, ते काम पूर्ण होईल. जे काही शहा यांनी माहिती मागितलेली आहे, ही गोष्ट खरी आहे. त्यांना आम्ही लवकरच माहिती देऊ. असं काही नाही माहिती द्यायचं नाही असा काही उद्देश नाही आहे. मग त्यांना जी काही आवश्यक आहे ती माहिती आम्ही उपलब्ध करू.
महाराष्ट्रातील पूरग्रस्त भागांसाठी केंद्राकडून मदतीची घोषणा कधी होणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. या पार्श्वभूमीवर आमदार दीपक केसरकर यांनी एक महत्त्वाची माहिती दिली. केंद्रीय पथक महाराष्ट्राचा पाहणी दौरा करेल, त्यानंतरच राज्यासाठी मदत जाहीर होईल असं त्यांनी स्पष्ट केलंय. यापूर्वी केवळ बोलण्यात किंवा घोषणा करण्यात अर्थ नाही असं त्यांचं मत आहे.
नाही बघा, ज्यावेळेला त्यांचं पथक येतं आणि ते पथक आल्यानंतर मदत जाहीर होते, त्याप्रमाणे केंद्राचं पथक आल्यानंतर महाराष्ट्राची मदत सुद्धा जाहीर होणार. अगोदरच बोलण्यामध्ये काय अर्थ आहे? सगळ्या राज्यांची मदत आपल्याच राज्यामध्ये फक्त चालू आहे असं नाही, दिल्लीमध्ये सुद्धा पूर आलेले आहे, राजस्थानमध्ये पूर आलेले आहे. त्याच्यामुळे क्रमाक्रमाने प्रत्येक राज्याला केंद्राची मदत मिळणार, तशी ती महाराष्ट्राला सुद्धा मिळणार. त्याच्यामध्ये कोणी आपल्या मनामध्ये संशय बाळगण्याचं कारण नाही, कारण आमच्याकडे अजून अतिवृष्टी चालू आहे. त्याच्यामुळे नेमका किती नुकसान झालं याचा अंदाज आताच्या स्टेजला येऊ शकत नाही. तो ज्यावेळेला पंचनामे होतील, मग ते ड्रोनद्वारे असेल किंवा कसे असतील, ते झाल्यानंतर याचा एक्झॅक्ट आकडा कळणार आणि त्याच्यानंतर केंद्र सुद्धा आमच्या राज्याला मदत करेल.
राज्यातील बीड, धाराशिव, नांदेड, सोलापूर आणि परभणीसह अनेक जिल्ह्यांमध्ये आलेल्या भीषण पुरामुळे जनजीवन मोठ्या प्रमाणावर विस्कळीत झाले आहे. या पूरस्थितीमुळे हजारो घरांचे आणि शेतीचे प्रचंड नुकसान झाले असून अनेक कुटुंब निराधार झाली आहेत. अशा संकटग्रस्त कुटुंबाच्या मदतीसाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने पुढाकार घेतलाय. खेड येथील मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी खेडकरांना विशेष आवाहन केलंय. या पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी पुढे यावं. तुमची छोटीशी मदत एखाद्या कुटुंबाला पुन्हा उभं राहण्याचं बळ देऊ शकते. मनसेने नागरिकांना आर्थिक मदतीसह धान्य, कपडे, अन्न सामग्री, औषधे आणि इतर जीवनावश्यक वस्तू देण्याचं आवाहन केलंय. कोकणावर संकट आलं तेव्हा संपूर्ण महाराष्ट्र मदतीसाठी धावून आला होता. त्याचप्रमाणे आता मराठवाड्यातील या पूरग्रस्त बांधवांसाठी खेडकरांनी मोठ्या मनानं मदतीचा हात पुढे करावा असे मनसेने म्हटले आहे. सध्या मनसेचे कार्यकर्ते खेड परिसरात फिरून नागरिकांना या मदत मोहिमेत सहभागी होण्यासाठी प्रोत्साहन देत आहेत. मनसे शहराध्यक्ष ऋषिकेश कानडे यांच्यासह अनेक पदाधिकारी या मोहिमेत सक्रिय आहेत. पूरग्रस्तांच्या डोळ्यातील वेदना कमी करून त्यांच्या चेहऱ्यावर आनंद फुलवणे हाच या मोहिमेचा मुख्य उद्देश आहे.
मुळातच अजूनपर्यंत ज्या ज्या वेळेला कोकणावर संकट आलेलं आहे पुराचं, त्या त्या वेळेला अख्ख्या महाराष्ट्राने आणि महत्त्वाचं म्हणजे मनसेने त्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे. आज देखील महाराष्ट्रावर संकट आहे आणि आज आपल्या कोकणाला त्या संकटाच्या माध्यमातून का होईना एक माणुसकी म्हणून आणि आपल्या मदतीची परतफेड म्हणून त्यांना देखील मदत करण्याची ही संधी आहे. आणि म्हणून आम्ही आज चिपळूण असेल, खेड असेल या ठिकाणी ही मदतीची सगळ्यांना हाक दिलेली आहे आणि या माध्यमातून असंख्य मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी प्रतिसाद मिळतोय. सगळे आमचे कार्यकर्ते ज्या ज्या ठिकाणी जात आहेत, लोक फुल ना फुलाची पाकळी एक आपला खारीचा वाटा लोकांच्या भविष्यासाठी आणि त्यांना सावरण्यासाठी आपलं एक कर्तव्य म्हणून देत आहेत. आम्ही त्यांचं देखील इथे धन्यवाद व्यक्त करतो की अशा मोठ्या प्रमाणावर मदत उपलब्ध होते आणि मनसे आपल्या पद्धतीने देखील या ठिकाणी मदत करणार आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात सध्या जर्मनी नोकरी प्रकरणावरून राजकीय वर्तुळात मोठे आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. या प्रकरणी माजी आमदार वैभव नाईक यांनी केलेल्या आरोपांवर आता आमदार दीपक केसरकर यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आहे. केसरकर यांनी या संपूर्ण प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे. या प्रकरणात काही विद्यार्थ्यांना परीक्षा उत्तीर्ण करता आल्या नाहीत, तर जर हे खरंच झालं असेल तर ही दुर्दैवी बाब असून यामुळे अनेक विद्यार्थ्यांचे भविष्य धोक्यात आले असल्याचे केसरकर म्हणाले आहेत.
फसवणूक कशी? हे बघा, फसवणुकीचा प्रश्न उद्भवत नाही. नियुक्तीपत्र जर खोटं असेल तर मग फसवणुकीचा प्रश्न येतो. विजा हा शेवटी मिळायला लागतो. विजा मिळवण्यासाठी परीक्षा पास व्हायला लागणार, हे मुलांना माहिती नव्हतं का? सगळ्यांना माहिती होतं. सगळी मुलं परीक्षेला बसलेली आहेत, पास होऊ शकले नाहीत, ही दुर्दैवाची बाब आहे. पास पुढच्या सेकंड अटेम्प्टला ते पास होऊ शकतात, झाल्यानंतर ते जाणार आहेत. प्रश्न असा असतो की पास करणं न करणं हे आमच्या हातामध्ये नाही, तो परीक्षेचा रिझल्ट आहे. तो परीक्षेचा रिझल्ट या खेपेला थोडा कठीण लागला, पुढच्या खेपेला ती मुलं पास होऊ शकतील. तरी पण त्यांच्या काही डिफिकल्टीज असतील, त्यांनी मला म्हटले की तुम्ही वेळ द्या, मी 100% त्यांना वेळ देईन.
आमदार दीपक केसरकर यांनी राज्यात वाढत्या अंमली पदार्थांच्या धोक्यावर तीव्र चिंता व्यक्त केली असून याविरोधात तातडीनं कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. जर आताच अंमली पदार्थांवर नियंत्रण मिळवले नाही तर आपली पुढील पिढी व्यसनाधीन होऊन तिचे भविष्य धोक्यात येईल, असं एका जाहीर कार्यक्रमात बोलताना केसरकर म्हणाले. त्यांची मागणी समाजाच्या भवितव्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण मानली जाते आहे.
अंमली पदार्थ हे सगळ्यात वाईट असतात, त्याच्यामुळे एक पिढी बर्बाद होते. तर ह्याच्यावर कारवाई करावी अशी तर मागणी केली आणि मी स्वतः SPंशी सुद्धा बोललेलो आहे. त्यानंतर मी स्थानिक PIशी बोललेलो आहे आणि पहिली प्रायोरिटी ही अंमली पदार्थांच्या कशा प्रकारे येणार नाहीत याच्यासाठी आपल्याला कारवाई करायला लागेल आणि ती कारवाई झाली तर आपली पुढची पिढी या व्यसनाधीन होणार नाही.
हे निश्चित आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील चिपी विमानतळाला लवकरच बॅरिस्टर नाथ पै यांचं नाव दिलं जाणार आहे. या विमानतळाला बॅरिस्टर नाथ पै यांचं नाव देण्याची मागणी गेल्या अनेक वर्षांपासून विविध स्तरांवरून करण्यात येत होती. या मागणीचा पाठपुरावा आमदार दीपक केसरकर यांनी सातत्यानं केला. त्यांनी राज्य आणि केंद्र सरकारकडे याबाबत अनेकदा निवेदनं देत नामांतरासाठी प्रयत्न केले. त्यांच्या या प्रयत्नांना आता यश येताना दिसत आहे. मंत्री nitesh rane यांनी नुकतीच या संदर्भात महत्त्वाची माहिती दिली आहे. त्यांच्या माहितीनुसार चिपी विमानतळाला बॅरिस्टर नाथ पै यांचं नाव देण्याचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवण्यात आला आहे. हा प्रस्ताव आता अंतिम टप्प्यात असून लवकरच याला मंजुरी मिळण्याची शक्यता आहे.
मागणी होतीच, पण त्याला खऱ्या अर्थाने पुढाकार केसरकर साहेबांनी मंत्रिमंडळामध्ये असताना त्याचा पुढाकार घेतला. सगळी पाठपुरावा केलेला आहे. राज्य सरकारकडून केसरकरजी मंत्री असताना तो प्रस्ताव आता केंद्राकडे गेलेला आहे. केंद्राकडे आमचे मुरलीधर मोहोळजी आहेत, आमचे तिकडचे अन्य कॅबिनेट मंत्री आहेत. त्या प्रस्तावाचा पाठपुरावा स्वतः मुख्यमंत्री साहेब, आमचे खासदार राणे साहेब, केसरकर साहेब आणि मी, आम्ही सगळे मिळून करणार आहोत, जेणेकरून येणाऱ्या लवकरच आमच्या चिपी विमानतळाला आपल्या सगळ्यांच्या इच्छेनुसार बॅरिस्टर नाथ पैंचं साहेबांचं नाव दिलं जाईल, एवढी काळजी आम्ही निश्चित पद्धतीने घेऊ.
राज्याचे मंत्री nitesh rane यांनी नुकतेच संभाजी भिडे गुरुजींबाबत एक महत्त्वाचं आणि सूचक विधान केलंय. भिडे गुरुजी अत्यंत आदरणीय आणि ज्येष्ठ व्यक्तिमत्व आहेत असं राणे यांनी ठामपणे सांगितलंय. ते जर काही मार्गदर्शन करत असतील तर त्यावर अनावश्यक टीका करणं किंवा भाष्य करणं योग्य नाही असं स्पष्ट मत त्यांनी व्यक्त केलं आहे. भिडे गुरुजींनी हिंदुत्वाच्या प्रसारासाठी आणि संवर्धनासाठी केलेलं मोठं कार्य आपण विसरू शकतो का, असा सवालही राणे यांनी उपस्थित केला. त्यांचे हिंदुत्वासाठीचे योगदान महत्त्वपूर्ण आहे. त्यांना समाजाला योग्य दिशा देण्याचा आणि सल्ले देण्याचा पूर्ण अधिकार आहे असं देखील मंत्री राणे यांनी ठळकपणे नमूद केलं आहे.
गुरुजी हे आदरणीय आहेत, ज्येष्ठ आहेत. हिंदू समाजामध्ये हिंदुत्वासाठी त्यांचं फार मोठं काम आहे आणि त्यांच्या ज्येष्ठतेप्रमाणे अगर त्यांनी काही मार्गदर्शन करत असतील तर त्यावर आम्ही भाष्य करू नये. त्यांना ते ज्येष्ठ आहेत, घरातले वडीलधारी असतात, ज्येष्ठ असतात, काही मार्गदर्शन करत असतात, त्याबद्दल त्यांचा तेवढा अधिकार आहेच ना. गुरुजींनी हिंदुत्व आणि हिंदू समाजामध्ये केलेलं काम हे आपण विसरलो आहे का? आणि म्हणून त्यांना मार्गदर्शन आणि असे सल्ले देण्याचा अधिकार आहे.
रायगड किल्ल्यावर जाणाऱ्या रोपवेवर राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाने एका बचाव मोहिमेची रंगीत तालीम केली आहे. रायगड रोपवेवर काही प्रवासी अडकल्याचा संदेश मिळताच एनडीआरएफचे पथक दाखल झाले आणि अडकलेल्या प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढण्यात आले आहे. हा थरारक बचाव प्रत्यक्षात राष्ट्रीय आपत्ती निवारण दलाची रंगीत तालीम असल्याचे कळताच उपस्थित पर्यटक आणि स्थानिकांनी सुटकेचा निश्वास सोडला. अनेक वर्षांपासून ही रोपवे सेवा विना अपघात सुरू असली तरी सध्याची वाढती गर्दी आणि अचानक उद्भवणाऱ्या परिस्थितीसाठी सज्ज राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. रोपवेची ट्रॉली मध्येच बंद पडल्यास पर्यटकांना सुरक्षितपणे कसे बाहेर काढता येईल याचे प्रात्यक्षिक एनडीआरएफच्या 93 जवानांनी दाखवले.
यावेळी NDRF 5 बटालियनचे पुणेचे सहाय्यक कमांडंट निखिल मुधोळकर, निरीक्षक अंकित कुमार तसेच महाडचे उपविभागीय पोलीस अधिकारी शंकर काळे आणि इतर स्थानिक प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. उरणमधील चिरनेर येथे 1930च्या जंगल सत्याग्रहाच्या हुतात्म्यांना 95व्या स्मृती दिनानिमित्त आदरांजली वाहण्यात आली. 25 सप्टेंबर 1930 रोजी झालेल्या ऐतिहासिक लढ्यात 8 आंदोलनकर्ते ब्रिटिशांच्या गोळीबारात शहीद झाले. या वीर हुतात्म्यांच्या बलिदानाला मानवंदना देण्यासाठी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. यावेळी उरण पोलिसांनी हुतात्मा स्तंभासमोर बंदुकीच्या फैरी झाडून आणि बिगुल वाजवून शासकीय मानवंदना दिली. मावळचे खासदार श्रीरंग बारणे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमाला आमदार, माजी आमदार आणि विविध पक्षांचे नेते उपस्थित होते. खासदार बारणे आणि इतर मान्यवरांच्या हस्ते हुतात्म्यांच्या वारसांना सन्मान करण्यात आला. यावेळी चिरनेरला अ दर्जाचे पर्यटन स्थळ घोषित करण्याची मागणी करण्यात आली. तसेच MMRDA आणि वसई विरार कॉरिडॉरशी संबंधित प्रलंबित प्रश्नांवर देखील चर्चा झाली. यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे kokan.